हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंड की आम्ही आता कुठे आहोत. आम्ही आहोत ठाणे स्टेशनला आणि आम्ही जातोय रावेरला आमच्या गावी. आणि घरच्यांना माहिती नाही की प्रतीभा येते. प्रतिभाचं तिकीट होतं पण आम्ही ते कॅन्सल केलं आणि तिकीट कन्फर्म न झाल्यामुळे आम्ही परत एकदा करंटमध्ये तिकीट बघितलं तर तिकीट अवेलेबल होतं आणि तिकीट काढलं आम्ही. प्रतीभा खूप एक्सायटेड होती कारण तिला माहिती पडलं की सर्वजण जमतायत घरी आणि तिला पण राहावलं गेलं नाही, तर त्यामुळे ती पण बोलली की मला पण यायचं रावेरला, तर ती पण येते. आणि हे अजून कोणाला माहिती नाही आहे. सर्वांना असं वाटतं की तिचं तिकीट कॅन्सलच आहे. तर आपण बघूया घरच्यांना कसं वाटते तिचं घरी जाणं, तिचं सरप्राईज. आणि हो, राणी बसणार आहे कल्याणवरून आणि ती आम्हाला भेटेल कल्याणला. बघूया, तिला पण माहिती नाही आहे की राणी येते, प्रतीभा येते म्हणून. राणीला माहिती नाही प्रतीभा पण येते. तर आपण बघू की तिला कशी ती सरप्राईज होते, तिला कसं
आधी असं ठरलेलं नव्हतं की मी, ॲक्च्युली आधी ठरलं होतं की मी जाणार आहे, पण नंतर परत कॅन्सल झालं. आणि मग आता परत असं तिकीट, यांचं तिकीट कन्फर्म न झाल्यामुळे करंटमध्ये तिकीट बघितलं तर तिथे अवेलेबल होतं. आस्क मी की येतेस का तू? म्हटलं ठीक आहे, येते मी. मग माझं तिकीट काढलं. मग आम्ही खूप घाईघाईत पॅकिंग केली. मी घाण दिसते ना.
आवाजासाठी करतोय मी.
मग आम्ही पॅकिंग केली आणि आता पोचलोय स्टेशनवर. आणि आमच्या आत्तापर्यंतच्या 1.5 वर्षाच्या हिस्ट्रीमध्ये फर्स्ट टाइम असं झालं की आम्ही वेळेआधी स्टेशनला येऊन
येस, ॲक्च्युली आम्ही 1.5 वर्षाच्या आमच्या कालखंडात आम्ही फर्स्ट टाइम एकदम वेळेच्या आधी पोचलोय. नाहीतर कधीही आम्ही स्टेशन,
थ्रिल करतोय मस्त. चालू स्टेशनमध्ये
आमची गाडी लिटरली प्लॅटफॉर्मवर असते आणि आम्ही लोकलने उतरतो, धावपळ करत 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 त्या गाडीपर्यंत पोहोचतो आणि ती गाडी निघते आणि आम्ही गाडीत चढत असतो.
हलणार असते आम्ही.
हा नेहमीच आम्ही थ्रिल अनुभव करत आलोय आतापर्यंत, खतरो के खिलाडी.
खतरो के खिलाडी.
पण यावेळेस आम्ही खूप प्लॅनिंग आणि प्लॉटिंगने लवकर आवरण्याचा प्रयत्न केला.
ॲक्च्युली प्लॅनिंग प्लॉटिंग नव्हती. ऐन वेळेला ठरलं की मी येणार आहे आणि सगळं म्हणजे ऐन वेळेला ठरल्यामुळे पण मे बी पटपट झालं. नेहमी प्लॅन केलेला असतो आणि तेव्हा कधीच आपण वेळेत नसतो.
राईट, आमचा कधी प्लॅनिंग प्लॉटिंगने आम्ही
आणि मे बी मी आज घरी पण होती, त्यामुळे पण आपण वेळेत निघालो.
हां, प्रतीभा घरी होती तर तिने सगळं आवरसावर करून ठेवली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला लवकर निघता आलं. बऱ्यापैकी वेळ मिळाला आम्हाला पॅकिंग करायला आणि बाहेर पण थोडीफार शॉपिंग करायची होती, ती पण केली आणि आम्ही निघालो फायनली आमच्या गावी. प्रतीभा, तुला माहिती आहे की घरच्यांना माहिती नाही की तू येते, तर तुला काय अपेक्षित आहे, त्यांची रिॲक्शन कशी असेल?
त्यांची रिॲक्शन असं असेल की हां, मला तर माहिती होतं येणार आहे, कारण मी तर कधी असं एकटं सोडलेलंच नाही आहे ना.
हो,
मे बी असं असू शकतो की हां, आम्हाला माहिती.
पण त्यांना कन्फर्म झालाय, ऑलमोस्ट कन्फर्म झालाय, कारण मी जे तिकीट काढले, दोन तिकीट काढले, एक त्याच्यामध्ये एकामध्ये राणीचं आणि माझं नाव आहे, दुसऱ्या तिकिटामध्ये प्रतिभा एकटी आहे. तर तिचा कोच पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेला आहे आणि राणीला माहितीच नाहीये की ती येते. जेव्हा मी तिला तिकीट पाठवलं तर तेव्हा पण तिला दोनच नाव दिसले.
पण आता नको करू मग, आपण उद्या करूया राणीचं शूट सकाळी सकाळी उतरल्यावर.
कसं? नाही ग, आताच करू ना.
आता ट्रेनमध्ये सगळे लोक बॅग बिग ढकलत असतात, त्याच्यामध्ये कुठून रिॲक्शन टिकणार आहे.
नाही, आपण काय करू, सेटल झाल्यावरती आपण तुला बोलवू. हा, ओके, सेटल झाल्यावरती बोलूया आपण. ओके. हा, वरची तुझे, खालचे माझे.
पण तो माझी सीट आहे. बापरे, कसं काय? तुमचं तर कॅन्सल झालं होतं. ठरलं अचानक अचानक. बाई, म्हटले कोण झोपले आता, उठून कसं नाही. बाई, ऍडजस्ट करायचं मग आपण.
तू इथे झोप. कसं वाटलं मग तुला?
मस्त वाटलं. कशात मस्त मस्त. दादा आले होते तुमचे दादा.
कल्याण से खाना लिया ना? क्या हुआ? कल्याण से खाना लिया.
या.
काय का? हा, ते सांगते ना मी. नाही. कोई भी जरूरत पड़े बताना, इधर ही रहेगा अटेंडेंट. एक बार मैं फिर राउंड लगा दूंगा, नहीं घंटा देगा. हा हा, लाज वाटतात ना, लाज. यही है वो छोर, यही.
आम्ही जस्ट भुसावळ सोडलेला आहे आणि आम्ही आता तापी नदीच्या पुलावर आहोत. काही मिनिटांमध्ये आम्ही आता रावेरला पोहोचू.
आणि ही आमची तापी नदी.
इथून जवळजवळ अर्धा तास मॅक्सिमम.
आणि निघायचा plan.
आणि किती सुंदर हा देखावा, नजारा तापी नदीचा.
Wrong timing, wrong parking, wrong timing, wrong timing.
आणि आम्ही उतरलो आहे रावेरला. ही आमची गाडी चालली अमृतसर. आणि झोप झाली का? तुझी झोप झाली? हा, माझी पण मस्त झोप झाली. तो खालचा ना पाचोऱ्याला उतरला तो.
घारे डोळे, तो निळा ब्लॅक कलरचा आणि तो काळा आणि व्हाईट कपड्यांचा आडवा.
हा लीडर बघत पण कसा होता एकदम. अरे प्रतिभा डार्लिंग पण आली, सरप्राईज दिला आम्हाला.
नाही का?
हा का गं, तू येणार नव्हती? असं आहे का? काय बरं आहे?
मस्त. इकडे बाबू.
तिकडे मागे लक्ष्मी भव. ऋषी कोण आला? ए, ईशू.
चिटिंग करता तुम्ही सगळे, सगळे चिटिंग करता रे भाऊ. कोण आलं रे? रितू, कोण आलं रे?
लिटो लिटो.